एकदम पुऱ्या मापाच्या कारोडी मित्रांनो. सांगायला फक्त साठचा भावी, एक लाख वीस जोडीची किंमत. दोन दात चार दात मित्रांनो एकदम. काय ही काळी बांडी, ही ढवळी बांडी. वीस बावीस लिटर चालल मित्रांनो, पंचवीस पण चालू शकते बरं का. हो, पण वीस प्लसच चालेल. ही पण चालेल अठरा वीस लिटर. हिला हिची तारीख तेरा आहे, तिची तारीख अकरा आहे. समोरासमोर आले हो व्यवहार होईल, शंभर टक्के व्यवहार होईल. कमी होतील सांगायला किती राहू द्या, व्यवहारात बसले हो व्यवहार होईल शंभर टक्के. एकदा शंभर टक्के व्यवहार समोरासमोर करू. लवकरात लवकर भेट द्या. हळूच हळूहळू घ्या. एकदम जातीवंत वासरे आहे मित्रांनो. ज्याच्या खुट्यावर जाईल त्याचं नावच घेईल बरं का. हळूहळू घ्या, गायला भीती बरं का. चारा पाणी घातला नाही. हो, हळूच हळूच हळू. ही गाय धावती एक दुसरी गावठी. जाऊ द्या त्यांच्या त्यांच्या खुट्यावर जाऊ द्या, घरगुती आहे मित्रांनो. शंभर टक्के गाया गॅरंटर आहे. सगळ्या खोडी नडीला बांधेल राहू. शंभर टक्के समोरासमोर या. ज्यांच्या ग्रुप असेल त्यांनी दहा जणांना दाखवा, जेणेकरून पुऱ्या मापाच्या कारवडे आहे. सडात अंतर बिंतर एकच नंबर आहे. हो, बस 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 बस, तिला घाल, जाऊ द्या वरती. पुऱ्या मापाची कारवड आहे मित्रांनो. शंभर टक्के यावर होईल बरं का. हा, एकदम दुधाला एक नंबर राहील. काय खाली साईटन बिटन एकच नंबर. बस वळवा, चल का रानू, चाल. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. एकदम बघा पुऱ्या मापाची कारवड. बस बस. हे एकदम लांबट जातीवंत आहे. चार बाजूला चार सड आहे. अजून पंधरा दिवस बाकी. एकदम पिस्टन. समोरासमोर या शंभर टक्के फोडून पण गाया देऊ मित्रांनो. लवकरात लवकर भेट द्या.